हॅलो.
हॅलो.
हा बोला ना.
ताई, <laughs> नेटवर्क नव्हता हो, मोबाईल लावला नंतर कट.
अच्छा, म्हणून आवाज येत नाहीये.
हा, मी अनेकदा कट करून लावू काय मग?
नाही नाही, बोला ना, मगाशी येत नव्हता, आता येतोय.
ताई, तुम्हाला भगतताईंनी सांगितलेले बघा,
नोटिफिकेशन
काय?
मेसेज केलेले बघा, ताई अनुभव शेअर करणार आहे तर फोन करा म्हणून.
ते राहू दे, तसंच राहू दे. ते माझं सगळ्यांना तेवढंच येतात. तुम्ही जेवढे चॅनलला सबस्क्राईब केलेले असेल ना
हा, तर काय बोला ना ताई.
मला अनुभव शेअर करायचा होता ताई.
हा, करा ना ताई मग.
सांगू ना?
हो हो, बिनधास्त सांगा.
लहान मुलं बघत
कुठून बोलताय तुम्ही?
मी मी याच्या अगोदर पण दोन तीन अनुभव शेअर केलेत. मी कर्नाटकमधून बोलते.
माहिती आहे मला. माहिती आहे माहिती आहे मला.
लहान
तुम्हाला म्हणजे सांगायचं असेल तर सांगा नाव असं.
हा. नाही, मी पर्सनल तुम्हाला कधीतरी सांगेन.
बरं बरं बरं. काय अनुभवला ताई?
ताई, एक छोटासाच अनुभव आहे माझा, पण छान आहे.
हा, बोला ना. हा हा.
म्हणजे काय झालं होतं ताई, इथे शेजारी शेजारी ना, म्हणजे ती चुलत जावंच लागते मला.
हा हा. हा. हा हा.
त्यांना ना ताई अचानकच थंडी ताप ते आलेला आणि दहा पंधरा दिवस झाले ते आजारीच होत्या.
हा. अरे अरे, हा हा.
हा, आजारी होत्या, पण नंतर नंतर त्यांना ते लईच झालं आणि त्या बेशुद्ध झालेल्या ताई.
अरे बापरे, हा हा हा.
हा, आणि दवाखान्यात नेईपर्यंत ना त्या बेशुद्ध झालेल्या आणि मला म्हणजे
चालू असेल ना?
मग इतके दिवस औषधं नव्हते घेत का ते?
खूप वाईट वाटत होतं. घेतलेलं ना ताई औषधं, गोळ्या सगळं झालेलं, पण तरी पण त्या बेशुद्ध झाल्या होत्या.
हो ना. हा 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 हा. बापरे.
आणि मी ना मग बेशुद्ध झाल्या होत्या ताई त्या, पण मग मी काय केलं, मला पण जरासं वाईट वाटलं हो, लहान मुलं पण आहेत ना त्यांची.
हं. बरोबर आहे. बरोबर.
मग मला आधीच लई वाईट वाटतंय, कोणाला काय झालं ना वाईट वाटतंय.
बरोबर बरोबर. हा हा.
मग भगतताईंना
खरंय.
Why using the app?
Phone केला, मग त्यांच्याकडून सेवा घेतलेली.
अच्छा, हा हा. हा.
मग ताई त्या दवाखान्यात गेल्यापासून दोन दिवस बेशुद्ध होत्या, पण
Continue
अरे बापरे.
हा त्या बेशुद्ध होत्या, शुद्धीवर आल्याच नव्हत्या. आणि ज्या
अगं बाई.
टाकते ना तुमचा नंबर चेंज चेंज करेल.
दिवशी भगतताईंनी मला सेवा दिली ना, त्या दिवशी ती गोरखाष्टक होता आणि तारक मंत्राची सेवा दिली होती मला.
हा हा. अच्छा अच्छा, हा हा.
हा, मग ती मी स्वामींना खूप रिक्वेस्ट केली, संकल्प केला अकरा दिवसाचा आणि खूप रिक्वेस्ट केली स्वामींना.
हा.
म्हटलं ताईंना लहान मुलं आहेत स्वामी, त्यांना त्यांना लवकर शुद्धीवर येऊ द्या.
बरोबर आहे.
लहान मुलं होती ताई, रडत होती मुलं, मुलं पण
आई गं.
नाही,
रडत होती ना, मम्मी मम्मी म्हणून.
बापरे, हो. बरं.
आठ दहा दिवस त्यांना दवाखान्यामध्ये ठेवलेलं.
तुमची
काय झालेलं नक्की
आणि
ईमेलवरून हे करा.
ताई, काही कळलं निदान?
ते फक्त सर्दी खोकल्यामुळे ते काय झालं तर काही कळालं नाही, पण सर्दी
नाही, ते मोबाईलमध्ये
अरे वा.
खोकला आलता त्यांना.
ते बघितलं तर टाकलेलं तर मग
अच्छा अच्छा, हं.
आणि ताई, मी ज्या दिवशी सेवा केली ना स्वामींची, त्या दिवशी रात्री त्या
हा हा हा.
असं काय
बारा वाजता शुद्धीवर आल्या ताई.
बापरे, बघा ताई, अंगावर काटा आला हो.
त्या दिवशी शुद्धीवर आल्या ताई त्या. खूप क्रिटिकल आहे म्हणत होती सगळी, सगळीकडे सगळी बातमी पसरलेली, त्या पेशंट खूप क्रिटिकल आहे, खूप क्रिटिकल आहे म्हणून.
बापरे! बघा.
भगतताई म्हणतात <laughs>
किती स्वामींची कृपा आहे. हा हा. भगत ताई काय बोलल्या?
मी दुसऱ्यांसाठी नाही, दुसऱ्यांसाठी करताय ना ताई एवढं, स्वामींना अशी माणसं खूप आवडतात म्हणतात ताई.
बरोबर. खरंय. किती छान.
आणि
आणि हे बरोबर बोलल्या भगत ताई. स्वतःसाठी तर सगळेच मागतात हो. पण दुसऱ्यासाठी करणारे हा.
पण माझं कसं आहे ना माझं कसं आहे ना ताई, मी स्वतःसाठी काहीच नाही करत. <laughs>
बघा ताई किती छान हो.
दुसऱ्यांसाठी दुसऱ्यांसाठी सगळं करत असते.
हा हे स्वामींना फार आवडतं ताई. आणि आपण जेव्हा दुसऱ्यांसाठी चांगलं करतो त्याच्या डबल आपलं चांगलं होतं. दुसऱ्यासाठी खड्डा खोदला तर आपला आपणच पडतो त्या खड्ड्यात. म्हणून तुम्ही एवढं छान काम करता ना ताई, तुमचं खूप चांगलं होईल बघा.
हो ताई.
मग त्या ताई आता कशा आहेत जाऊबाई?
आणि त्या ताई बऱ्या आहेत ना ताई, आता त्यांना डिस्चार्ज दिलाय, घरी आल्यात त्या.
अरे वा, किती दिवस झाले डिस्चार्ज होऊन?
डिस्चार्ज देऊन चार पाच दिवस झाले आता.
आणि सगळं व्यवस्थित आहे आता त्यांचं?
हा, सगळं व्यवस्थित आहे ताई.
बापरे! बघा.
मी सेवा चालूच ठेवली ना ताई.
हो नाही ती कराच, कारण तुम्ही कबूल केलं ना आणि तुम्ही घेतली ना सेवा, हा ती कंप्लीट करा हा ताई.
मी करेन, मी कंप्लीट करणार. आणि ताई मी नाव केव्हा सांगेन सांगू तुम्हाला?
हा.
माझा पण एक माझ्यासाठी पण स्वामींना काहीतरी मागितले, ती इच्छा माझी पूर्ण झाली ना मग मी तुम्हाला नाव नाव गाव सगळं सांगेन ताई.
अच्छा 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 हा. होणारच. <laughs> शंभर टक्के होणार ते तुमचं ते काम पूर्ण. लवकरच होईल आणि तुम्ही लवकर अनुभव शेअर कराल बघा.
मग करेन ना ताई.
<laughs>
आणि तुम्ही तुम्ही बोलताच तशी, तुम्ही इतकी छान बोलता ना. <laughs>
अ, तुम्ही पण किती गोड आहे तुमचा पण आवाज ताई. पण तुमचं काम नक्की आहे.
आपुलकी वाटते ताई.
ताई आपण सगळे सेवेतले आपले काहीतरी आपलं गेल्या जन्मीचं नातं आहे. त्याशिवाय आपण कुठून कुठून एकमेकांना भेटतो का? भेटत नाही, तरी पण आपण विचार जुळलेत ना आपले.
नाही. हो हो.
हा म्हणजे काहीतरी आपलं गेल्या जन्मीचं नातं आहे. बरोबर.
होय असणार ना ताई.
हा त्याशिवाय आपण नाही ताई एकमेकाला एवढे फोन करून मनातल्या गोष्टी सांगू शकत.
नाही ना.
बरोबर की नाही?
हा आणि ताई बघा ना हो, त्या दोन दिवस शुद्धीवर आलं ना तर खूप प्रयत्न सुरू होते, पण नंतर ना मी ती जी सेवा केली ना ताई, खरोखर त्याच दिवशी त्या शुद्धीवर आल्या, त्यांना बरं वाटलं.
हं. बघा.
त्या आयसीयू मध्ये होत्या.
बाप आयसीयू मध्ये?
हा आयसीयू मध्ये होत्या ताई त्या.
बापरे. बापरे बापरे. त्या करतात का थोडीफार सेवा स्वामींची?
नाही नाही ताई, त्यांना काही माहित नाही स्वामींबद्दल. आमच्या मळ्यात कोणच करत नाही, मी एकटीच करते स्वामी सेवा.
ताई त्यांना पण का टाका थोडस सेवेमध्ये घ्या. कारण कसं आहे सण आ?
सांगते ना, सांगते ना म्हटलं त्यांना पण.
हा हा हा. नक्की त्या करतील थोडंफार तरी, पण तुमचं काम पण लवकरच तुम्ही कंप्लीट होईल आणि तुम्ही लवकर अनुभव शेअर कराल बघा ताई.
हो ना ताई.
<laughs> हो.
हो.
माझी मी खरोखर माझी जी ती इच्छा आयुष्यातली सगळ्यात मोठी ती पूर्ण झाली ना, मी तुम्हाला
होणारच, होणारच ताई.
माझं नाव ते सगळे सांगून मी अनुभव शेअर करेन त्यावेळेस.
<chuckles> हा चालेल ताई. मी हे शेअर करते हा.
हा करा ताई, एवढाच अनुभव होता माझा, पण खूप छान होता.
हा नाही खूप मोठा आहे, खूप छान आहे ताई. एका व्यक्तीला तुम्ही जीवदान दिलं स्वामींच्या मार्फत आणि भगतताईंच्या मार्फत.
मा हो हो आणि मी माझ्या मनात असं काही येत नाहीये. त्यांनी त्यांना बरं वाटलं ना बास, मला काही नको म्हणतो मी स्वामींना.
बरोबर खरंय खरंय, अगदी बरोबर ताई. किती सुंदर अनुभव आहे.
दुसऱ्यांसाठी नाही, ते दुसऱ्यांसाठी सगळं मागत असते मी, स्वतःसाठी मला काही नको.
बरोबर आहे.
मला फक्त एवढी इच्छा आहे काय माझ्या आयुष्यात.
होईल, ती पण होईल. ती पूर्णच होणार ताई.
आणि हा मी सांगते ना तुम्हाला, मला ना ताई धन दौलत इस्टेट हे असं एक त्यांचे विचार असतात ना, मला तसं काही माझे विचार नाही आहेत.
हा.
मला फक्त माझी फॅमिली माझ्यासोबत राहू दे आणि स्वामी निरोगी आरोग्य ठेवू दे माझ्या लहान मुलांना मला, तेवढं मला दिलं ना स्वामींनी आयुष्यभर, बास काही नको.
हा ना. अगदी बरोबर आहे. खरंय. खरंय खरंय. तुम्ही सगळे एकत्रच आहात ना सगळे?
हो ताई, सासू सासरे माझ्यापाशीच आहेत.
अरे वा, किती छान. आणि हीच खरे वैभव आहे, हीच खरी प्रॉपर्टी आहे ताई.
मी सांभाळते छान त्यांना. हो, आणि म्हातारी माणसं घरात असली ना खूप छान वाटतं ताई.
खूप छान वाटतं, खरंय. एक घराला घरपण असतं ताई.
मी सगळ्यांना मी हो मी सगळ्यांना सांभाळून घेते ताई.
किती छान ताई. तुमचं तर बोलण्यावरच मला कळलं की तुम्ही सगळ्यांना एकत्र ठेवत असाल.
मी एकत्र बांधून ठेवते ताई सगळ्यांना.
नाही, असंच पाहिजे, असंच पाहिजे. त्याच्यानेच आपलं घर, मुलांवर संस्कार ह्याच्यातच होतात ना ताई, आणि तेव्हाच घर पुढे जातं. आणि मुलं आपले मेन म्हणजे ना याच्याने एकलखुरी नाही राहत, सामाजिक होतात, सगळ्यांचा विचार करायला शिकतात.
हो होय. मग कसं माझ्यासारखीच आहेत माझी मुलं पण.
हा ना.
मी दुसऱ्यांना महा म्हणजे म्हाताऱ्या माणसांची सेवा करणं, परत पशुपक्ष्यांची सेवा करणं.
हं. अरे वा, किती छान.
पशुपक्ष्यांची माझं पण माझं पण पशुपक्ष्यांवर प्राण्यांवर खूप प्रेम आहे ताई.
पाहिजेच पाहिजेच, खरंय.
मी हा मी प्राण्यांना तर असं त्रासात नाही बघू शकत कुठल्याच.
हो ना, आई गं. किती छान वाटलं ताई तुमच्याशी बोलून. मी शेअर करते हा ताई.
हा करा ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा.